नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो.
हा, तुला तेवढंच येत. तिथे जनावर बिनवार सोडा येत नाही ते तुला.
ना बाबा, लेक तुम्हाला छत्री घेऊन आलाय, सोडा म्हणून जनावर.
हा, बापाला तेवढंच येत. मग उठवा होता.
बापू बापू बी म्हणतोय आबाला लावाशे मसराकड आणि ताई राहू द्या घरी.
शेरा.
शाळेकडे बी जाऊ दे का आबाला?
तू शेड राखणार आहे का?
हम्म.
तू बी जायचं आहे काय?
काय जीव बारका आहे, सारखा शेड शेड करू नको.
अरे तुला नीट बोला येत का? शर्टाकडे चाललाच.
मला आता बोलाय.
एकटा खेळ शेड तू. तुझी रेडा कुठं होती?
मी मी एकटी लाग
तुझी रेडा कुठं कुठे सांग.
मी
ती दोन तुझी आहे ती वे. हा
आणि मसर कुणाची बापू र?
आणू आली बघ.
आबाची येते. आणि माझं काय आहे?
वा.
आणू आली.
आणि मग शर्ट कुणाची येते?
ताई.
ताईची येते बे. आणि पप्पाच? हा, पप्पाचं काहीच नाही बे.
अरे काय लागा बोलते मग.
<laughs> पोरगा बी आगाव या. तुझी यातली एखादी शेळी आहे का नाही?
हाय शिदी.
हाय शेळी.
माझी शिदी.
हा, एक हाय.
मुली मुली.
अगं शेडाने पाक खाल्लं की बघ की
खाल्लं? अहो टाकावं लागतं या. अनु बा कशी काकाला बसली माझ्या येऊन. अनवा अनवा जेवले का तो? आ आ खायचंय म्हणते, बोला येत नाही पण पोटाला लागतं या. ती बी शेळी आहे बे. तू जाते का शेळ्या राखाय?
आपली त्या गंजीचं नुकसान किती झाले बघ.
आता काय करायचं व?
त्याच्यावर कागद ही दाखवा लागते मुरगाच्या बॅगा वाय बापा छत्री मोड नको.
कागद आणायला पैसा लय लागतो या. ए बाबा, छत्री म्हणून नको, छत्री तर जीवन आहे आबाच.
पोरगा आबाळ किती उतारलंय. आता मसराट जायचं मला, मी तकडे भिजल. छत्री आहे म्हणून सगळं आहे. छत्री मोडली का छत्री बांधतो या
टोपी आणली का भाऊजाईने नवीन आता?
मग.
वाव. हो हो रेडा.
सोड. अरे सोड बाप,
मम्मीला पप्पाला.
उठ.
मम्मीला पप्पाला.
पाण्याची बाटली घेतली नाही आज.
अरे देवा, पाणी विसरले की.
हा, कशाला आता गारवा पडलाय आणि पाणी घेऊन येत आहे बी.
चल बापू, एक बाटली भर बाटली चला.
चला चला.
बापू जा आण जावा घरी.
ये सोडा सोडा सोडा.
बापू कठीण कोणी कराय नेलत तुला?
पप्पा.
पप्पा नेलत बे. पप्पाचे जनावर नाही म्हणतो बे अजून.
होय माझा.
होय, किती जनावर आहे ती?
ती पप्पाचे ती माझी.
हा, हे पप्पाच ती तुझ. पप्पा बारक का तू बारक?
ती नो माझे ती म्हटलं.
मच्छर कोणाचे?
आबाचे ती पप्पाचे.
आबाचे आणि पप्पाचे आहेत वे.
नो पाणी
हा, तुझी दोनच आहेत वे मच्छर.
ती म्हटलं.
अगं त्याला तेवढी दोन आहे ती का ती म्हणून मारत नाही ती म्हणून दोन म्हणतोय.
हा हा, दोन माझे इथे म्हणतोय ना का?
तिथे शेलो.
माझी शेळी आहे ती वे.
हा.
मग बोकाडी देणार नाही बरं का मी तुला?
नदू.
नाही देऊ.
नो
दोनच मस्त राखतील काय? आणि शाळेत जातो का नाही? होय बापू, शाळेत जाते काय?
सकाळ
सकाळ जाते.
मछली
मै सुटली काय? थांब अरे, बाटली भराय गेले काय आबा, दम जरा. बापू
हाजी
नको सोड, नाही सुटत का? सुटली नाही नाही जात एक हाय त्याला, राहू दे. बापू अरे शेळीचं सगळं संपलं की वैरण राकुटी त्यातली. हा हो का हो का, ही तीन नंबरची शेळी आहे का? ह्या का ही बापूच्या बघा, हो का ही चपटे शिंगाची ती नाही काय ती बसलेली आहे की ती बापूची शेळी आहे वे. हा ही हा का ही दोन नंबरची बापूची शेळी आहे बघा मधली.
दोन शेळ्या एक हाती
हा एक शेळी आहे आणि दोन मसर आहे ती बघा बापूची.
नाही
हा रेडे आहे त्या वे.
गेल्या
तू एवढं बोलाय कसं शिकला बापू र?
मतलब बाच्या दोन मतलब
हा दोन मचलं बापूची बघा असा करतो.
वाटते
हं. आणि तू कठीण कुठं करायला गेलता? आटपाडीला का दिघंचीला?
आपलीला
आपलीला गेलता वे का गावात गेलता?
गावात
गावात गेलता वे. अरे करडाला वैरण ही टाकले का नाही बापू तो? नाही नाही टाकत.
नाही
हो का आमची अंकिता आली बघा टोपी घालूनच. कुठं चालली का टोपी घालून? शर्टाकडे कुठं जायचं शर्ट सोडून आता? अगं टोपी दे कुठे आणूला आणूला दे. हा चुप तो भरी हिंदी आणि इंग्लिश इथं बोलायला लागली. शर्ट राखू जाव. तुला टोपी आहे का नाही? ए बाप टोपी नको मग आज की जा घरात ना. नको छत्री आहे वे. आणि छत्री टकुर भिजत,
नाही आम्हाला तुकडं नाही.
आबाच टुकर भिजत नाही वे. एवढा कसा हुशार झाला आमलाय.
मी
हम्म तो अंडन हिन कसा करतोय बघा आणि बोलतोय कसा ऐकते तिथं.
माझी पण ती मुलीला शिडी बाकली आहे.
हा बापू मोनीला ती शिळी बाकली. ओ ओ गुडल्या गेला तिकडं वे, गुडल्या पडला बादाक दिसन. लय आणू हुशार आमची. हम्म. आणि ती रेडी सोडवे, तू सोडते का रेडी? बघा कार्डाला ही ठेवलंय बघा पाणी ही. वो काय करायचं, वैरण भिजली आणि काय खायला बी ना म्हणून हे असलं मांडलंय बघा गव्हाण. आणि त्यात करडाने पाक खाल्लं बघा. आज वैरण कसली सकट नाच केली नाही. करड तेवढी हुशार आहे ती, शेरड लय पाडते ती पण करड पाडत नाही ती. या करडाच्या वाड्यात बघा थोडीशी वैरण दिसते आणि ह्याच्यात बघा सगळा मोरगास थोडा थोडा पडलेला आहे. पण चांगली करड जरा आमच्या करडाला गहू ज्वारी नाही व, त्यामुळे तशी आहे ती. आणि इकडे ये मोऱ्या, म्हैस मारल तुला. आमच्या मसराजने बारक्या लेकरांची सवय नाही व. हो काही हो कशी पुस्तकारते लगेच. ए मैना, माझी म्हैस आहे का तू? हो काय हो, तुला बोलली नाही बापू मी. बाबू बाब्या त्या हिडी वाटलं डायलॉग बघतोय काय बाबू असा करतोय. मग मी बाबू म्हणले की ती बाब्या म्हणतोय. लय हुशार आहे पोरग. हा बाब्या बाब्या वी चल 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 आणू आणू म्हैस मारल आपल्या दुखीला बी.
तेवढं सोडतो एक दहा पंधरा मिनिट.
आवा तीन वाजून गेला तर शर्ट सोड नका.
पंधरा मिनिट इकडे जरा तो वाढायला लोटायचा,
नको नको पंधरा मिनिटं नाही वाडा लोटत नाही. वर टाकाय आवा वर टाकते मी त्या गव्हाणात.
वाढायला लोटायला लागतो यायचं तर तरी पण खाली पडते मुतारी.
मुतारीत पडत नाही. त्या गव्हाण कशाला घेतलं या? चार हजार घालवलंय त्याला.
त्याला कटर आहे का?
हा ना की मग कटर बी
त्या सोडून
पैशाचा मालक तुम्ही. आवा जनावर सोड नका, जनावर सोडायचं टायमिंग झालं या.
थोडं जाऊ दे.
बया काय सांगू नशिबाला माझ्या, कोण सकट ऐकत नाही. आव नेऊ नका म्हणते दोघा. शर्ट कशी पळाली दुसरीकडेच गेली आता. मसरात जात नसते तेव्हा शर्ट गेल्या का गंजीवर. हा कशी पळते दिव दाना दाना. बापू अरे हळू पळ हळू गुडल्या कशी दाना दाना पळते ती बघ. हो का बापू शेळ्याच्या माग का पाठी माग एवढा पळतोय दाना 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 दाना. होय तुम्ही शेरडला काय चालले का?
मी नाही जाणार.
हा त्यात काय खायचे पदार्थ आहे बे? टुक टुक माकाड करते बघा मला. पोरं लय आगाव आहे ते.